नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. भाजपाच्या राम शिंदे यांची नुकतीच महाराष्ट्र विधान परिषदेच्या सभापतीपदी निवड करण्यात आली असून राम शिंदे यांच्या रूपानं महाराष्ट्र विधान परिषदेला एकोणीसावे सभापती मिळाले आहेत. या अगोदर विधान परिषद सभापती म्हणून कोणी कामकाज केलं आहे आणि त्यांचा कार्यकाळ किती राहिला आहे, पाहूया टॉप न्यूज मराठीच्या या स्पेशल रिपोर्टमधून. महाराष्ट्र विधानसभेला आतापर्यंत एकोणीस सभापती मिळाले असून मंगलदास पकवासा यांनी एकोणीसशे सदतीस ते एकोणीसशे सत्तेचाळीस, रामचंद्र सोमन यांनी एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे बावन्न, रामराव हुक्केरीकर यांनी एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे छप्पन्न, भोगीलाल लाला यांनी एकोणीसशे छप्पन्न ते एकोणीसशे साठ पर्यंत महाराष्ट्र विधान परिषदेचं सभापतीपद भूषवलं आहे. त्यानंतर विठ्ठल पागे यांनी एकोणीसशे साठ ते एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर या कालावधीत महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती म्हणून कामकाज पाहिलंय. त्यानंतर राम मेघे यांनी तेरा जून एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते पंधरा जून एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर या तीन दिवसात महाराष्ट्र विधान परिषदेचे कार्यकारी सभापती म्हणून काम केलं आहे. यानंतर रामचंद्र उर्फ रासू गवई यांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे ब्याऐंशी, एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे शहाऐंशी, एकोणीसशे शहाऐंशी ते एकोणीसशे ब्याण्णव आणि एकोणीसशे ब्याण्णव ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव असे सलग चार वेळा विधान परिषदेच्या सभापती पदाची जबाबदारी सांभाळली आहे. यानंतर भाऊराव देशमुख यांनी वीस जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते चोवीस जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या चार दिवसात महाराष्ट्र विधानसभेचे अस्थायी सभापती म्हणून काम पाहिलं आहे. त्यानंतर नारायण फरांदे यांची एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चार पर्यंत महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापतीपद भूषवलं आहे. यानंतर वसंतराव डावखरे यांनी नऊ जुलै एकोणीसशे चार ते तेरा ऑगस्ट दोन हजार चार या कालावधीत विधान परिषदेचे सभापती म्हणून काम पाहिलं. यानंतर शिवाजीराव देशमुख यांनी दोन हजार चार ते दोन हजार आठ, दोन हजार आठ ते दोन हजार चौदा आणि दोन हजार चौदा ते दोन हजार पंधरा या कालावधीत सलग तीन वेळा महाराष्ट्र विधान परिषदेचं सभापतीपद भूषवलं आहे. यानंतर रामराजे निंबाळकर यांनी दोन हजार पंधरा ते दोन हजार सोळा आणि दोन हजार सोळा ते दोन हजार बावीस पर्यंत सभापती म्हणून काम पाहिलं आहे. दरम्यान राम शिंदे यांच्या रूपानं पहिल्यांदाच भारतीय जनता पक्षाला विधान परिषदेच्या सभापती पदाची संधी मिळाली आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी.
एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.